आणि ह्या माझ्या तिसऱ्या नंबरच्या मामी. बनवलंय आणि आता आम्ही सगळे जेवण करायला बसतोय.
कोण खाली ठेवून मग आम्हीच पाय ठेवू खाली.
पाय पुरत पण नाही खाली.
चाबी फिरवा, ते रेड वाला दाबा, एक ब्रेक दाबून ठेवायचा.
हॅलो, नमस्कार मंडळी. तर तुम्ही बघता इथे अचानक भयानकमध्ये मला ट्रेनमध्ये. सो हां, तर मी नाशिकला जायला निघाली माझ्या मामाच्या गावी. सो इथे माझे मामा, मम्मी, परत माझ्या ताईच्या दोघं मुली, तर आम्ही सगळे जात होतो नाशिकला दुपारच्या ट्रेननी. तर माझं असं असं म्हणायला गेलं तर माझं सगळ्यात फेवरेट प्लेस म्हणजे नाशिकच आहे. म्हणजे देवळाली आधी येतं, त्यानंतर नाशिक येतं. म्हणजे नाशिकच्या आधी एक स्टेशन देवळाली म्हणून माझ्या मामाचं गाव. तर इथे ना बाराही महिने थंडच वातावरण असतं, म्हणजे गरम तिथे होतच नाही, त्यामुळे मला ते खूप आवडतं. आणि लहानपणी तरी आम्ही उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये जायचो, दोन दोन महिने मस्त राहून यायचो. छान वातावरण आहे तिथलं. आणि
प्लॉट त्या साईडला पाहिलं तू?
माझा हात पकड. तर इथे स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जन्मभूमी जन्मभूमी पण आहे हीच देवळाली. तर इथे आता आम्ही स्टेशनवर आलेलो आहे आणि इथे मी दाखवते तेरणा मूवीची इथे शूटिंग झालेली आहे. इथे तेरणा मूवी ना सलमान खानचा. तर घरी पोचलो आम्ही संध्याकाळी आणि मामाचं घर काही जवळच आहे, म्हणजे स्टेशनच्या अगदी पाच दहा मिनटं अंतरावरच आहे. तर पोचलो, चहा वगैरे पिलो. इथे माझ्या दोघी आजी भाजी वगैरे साफ करत आहे, मामी इथे चपाती बनवत आहे. त्यानंतर मी काही ब्लॉग शूट केलाच नाही काहीच, त्या दुसऱ्या दिवसाचा केला डायरेक्ट.
हाय मामी.
The next day.
तर इथे दुसऱ्या दिवशी आम्हाला मामीच्या आई आहे वणाई, त्यांनी आम्हाला जेवण ठेवलं होतं. म्हणजे नॉर्मली आम्ही खिचडी बनवायला लावलेली, खिचडी आणि काय पापड वगैरे फ्राय केलेले त्यांनी. सो मस्त आम्ही तिथे जेवलो. आणि ते म्हणजे मामाचे मुलं आहेत तर ते इथे राहतात, म्हणजे रात्रीच्या वेळी झोपायला वगैरे जातात आईजवळ. तर त्या लोकांनी इथे कबुतरांचा पिंजरा वगैरे ठेवलेला आहे, मस्त कबूतर पाळतात. आणि हा जास्त करतो तेजू त्यांचं.
हे चावतीन तरी पायाला.
दाखव
अजून एक आहे.
दाखव.
अरे छोट्यापेक्षा मोठे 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 मोठे.
अरे अरे नको पकडू. आंब्याचं झाड आहे एवढं मोठं. आणि हा आमचा तेजू नेपाळ्या उडवतोय कबुतरांना.
टोपी तर काढा.
काय तोडते? कैऱ्या तोडते का राणी? कैऱ्या तोडतीये? ए दाखव रे कैरी एक तरी. वरतीये. छोटी छोटीशी पण नाही का खाली? हा ते बघ ते बघ कुठं ही बघ कुठं. हा हे बघ कधी मोठे होतील रे या. आणि हे शेवगाच्या शेंगा बघा किती. का रे पानं कमी आणि शेंगाच एवढ्या आहे तेजू?
अर्धा तर बाजारात विकून आलो.
हा आपलं झाड ते बाजारात गेला तू विकायला? ए बघ कशी उडते. आता इथे आम्ही जेवलो आईच्या इथे.
तू दर्शनला गेले
मामी जागा पुसताय. काय करता आई? काय आवडतंय आता? भांडे. हम्म आमच्या वानाईचा घर आहे ह्यो. हे बघ आमचा किरण मामा. थांबा ना, आम्ही पण येतो ना. हे बघ कबुतराचे अंडे कधी निघतील याच्यातून पिल्ले रे?
कपडे काढून घे कपडे कपडे टाकाची साडी बघा तिकडे टाकेले.
कधी?
एक महिन्यानंतर.
एक महिन्यानी.
तू खाली बसो.
चल मम्मी आम्ही चाललो मामाकडे.
गेला पबजी खेळा खेळा म्हणती कुठं बाहेर गेला निघून.
कुठे गेला? कुठे गेला? हा
पबजीचा लय नांद होता त्याला, आपल्याच वाला जाते मला.
मग काय मेला? असं
मेला नाही, निघून गेला
असं कसं?
कस काय
घर सोडून गेला ना रे.
घर सोडून. हा ना, हे बाई याला खोटं वाटत.
काय
<laughs> जाऊ दे.
पबजी मधून काय घर घर सोडून चालला गेला.
तेच येड होतं त्याला, खाता नाही येड, बसता नाही येड, उठता नाही येड.
हा बघा, हा माझ्या दुसऱ्या नंबरच्या नाही सॉरी हा माझ्या तिसऱ्या नंबरच्या मामाचा पहिला मुलगा <laughs> आशू.
अरे ते पा.
आणि ह्या माझ्या तिसऱ्या नंबरच्या मामी. आणि हा माझ्या तिसऱ्या नंबरच्या मामाचा दुसरा मुलगा म्हणजे याचाच भाऊ प्रेम. हाय कर बोलव.
हाय.
आत्याने मला बोलवलं, पलंगावर बसवलं.
हा हा
अं, झाले ना दोघे चालू, देवावर हात ठेव, कोण आहे देवावर हात ठेव.
हा, त्याच्या मैत्रिणीला घेऊन आलेला.
अरे का पप्पा तुला लय मारलं रे.
पण तुझी जी एफ नव्हती ती, मैत्री फ्रेंड होती ना, फ्रेंड होती ना.
पप्पा म्हणे का लय संताप करताय. हा, पप्पा म्हणता का लय संताप करताय, मम्मीला टेन्शन आलं, मम्मीचं तोंड आलं पडलं टेन्शन.
झोप तू झोप.
तोंड काळा तर नाही पण लाल पडलं तुमचं.
जाय तुम्ही येतो मामा.
पण ते मामी त्यांनी शपथ खाली, त्याची मैत्रीण आहे ती,
ऐक ना.
नाही, असं झोप म्हणलं.
मैत्रीण आहे त्याची ती.
त्याला खरंच तुझ्यावर काढणार आहे. आईने पण मला असंच मारलंय एका साईडने थाप थाप.
असं मार खाल्ला खरंच.
हा, मग डायरेक्ट एका साईडने मारलं.
एक, दोन आणि हा तिसरा नंबर जो.
आता आला आहे गावावर.
तर मंडळी आता संध्याकाळ व्हायला आली आहे आणि संध्याकाळी आम्हाला बाहेर जायचं आहे फिरायला, म्हणजे खंडेरावच्या टेकडीवर मामा मामी नेणार आहे, म्हणजे मामी नेणार आहे, मामाचे मुलं ते पण घरी आहेत ना आज, मग ते नेणार आहे, त्यांना मंडेला सुट्टी असते म्हणून. सो इथे मामाच्या मुलांनीच फरमाईश केली आहे का आज राईस वगैरे असं काहीतरी बनव म्हणून. तर बघा मी इथे राईस बनवायला घेतले. हे बघा इथे पेस्ट करून ठेवली आहे आलं लसण आणि आलं लसूण आणि मिरचीची. परत इथे हे अजिनोमोटो वगैरे सगळं आणून ठेवलेलं आहे, हे सामान कापून ठेवलं आहे. आणि एक सीन शॉट असा झाला आहे, मामीनी ना भात बनवला आणि तो खूप जास्त गारा गारा झालेला आहे, म्हणजे जास्त शिजला आहे तो. एटी पर्सेंट किंवा सिक्स्टी पर्सेंट शिक शिजवावा लागतो ना, मामीने पूर्ण hundred percent hundred and one percent शिजवून टाकला. काय मामी तुम्ही पण
डाळ टाक आणि बनवा.
आता डाळ भाताचा प्रकार होईल तो, डाळ भात. नाही नाही थंड झाल्यावर होऊन जाईल ना मामी मोकळा होईल. तर इथे संध्याकाळी मामाचा, माझ्या मोठ्या मामाचा मुलगा घेऊन आलेला आम्हाला बाहेर, म्हणजे पाणीपुरी वगैरे खायसाठी. इथे पाणीपुरी बघ कशी भेटते, म्हणजे सगळं रेडी करून देतं आणि खा.
भैया पूरा तीखा लेके आओ तो पाणी. पाणीपुरी संपली आहे, आता राहिली शेवपुरी खायची आहे. पण
लेट आली ना, लेट आली दहीपुरी.
दहीपुरी लेट आली आहे म्हणून ती उरलेली आहे. सुकी पपडी खा या.
सुकी पपडी, सुकापुरी. हम्म. शपथ
अरे वा वा वा, यमी यमी.
मस्त पाणीपुरी खाल्ली आम्ही, आईस्क्रीम खाल्ली आणि रसमलाई खाल्ली आणि आता निघालो आम्ही घरी जायला. हा माझा मा-, मोठ्या मामाचा मोठा मुलगा पंकुडी, I mean Pankaj. चलो किधर खंडेरायाच्या टेकडीवर आम्हाला जायचं होतं. मला घरी जाऊन काय प्लॅन होतो माहिती पडेल. पाणीपुरी खाल्ली, शेवपुरी खाल्ली, दहीपुरी खाल्ली, प्लस ते आईस्क्रीम नाही का ते कोनवाली ते खाल्लं, अजून रसमलाई खाल्ली. काय म्हणणं आहे तुझं?
रसमलाई.
काय खाल्लं आम्ही? काय खाल्लं?
गाडी शिकायची का?
हा.
जा पहिले तोंड धुवून ये.
शिकली मी, मला गाडी येती.
गाडी येते मला.
बघ, तुला चालून दाखवू का?
तुला गाडी येते. तो- तोंड धुवून तर ये तू पहिले.
तोंड आताच धुवून आली.
उतर ना बाई.
पाय ना तू.
पहिले चावी चालू करायची.
हा.
हा बघ, इथं हात ठेवायचा, बटन दाबायचा, हळूहळू हळूहळू, एकदम हळूहळू गाडी चालू.
चावी कुठे फिरवायची ते सांग.
हे काय या साईडला सांगितली ना, इथं
हो, फोन आहे ना त्याच्यावर लिहिलेलं.
हा
या
ऑफ ऑन आहे.
ऑन.
साईडला ऑन ऑनच्या इथं इथं ऍक्सिलेटरवर हात ठेवायचा, ब्रेक दाबून
हा हा हा.
धीरे दाब, धीरे रेस
ब्रेक बटन दाबायचं.
म्हणजे थांब, कसं
रेस रेस.
रेस नका देऊ, नाही तर मी चाललो पुढं.
हा ब्रेक दाबा, ब्रेक ब्रेक दाबा, हा ब्रेक दाबा.
कसं?
चावी चालू करा
पुढे बस ना आता.
बस.
हा, चालू केली.
पाय पाय कोण खाली ठेवल मग आम्हीच पाय ठेवू खाली.
पाय पुरत पण नाही खाली.
आता आता तसं
कोणाचे नाही पुरत. हा ब्रेक
हा
मला नको घेऊ नको
दाबून ठेवा दीदी.
यो
चावी चालू करा या साईडला, या साईडला ऑनच्या
हा ब्रेक धरा,
हा हे दाबू ऑन.
इथं, या साईडला करा चालू.
हा आता
हा इथं हात
ब्रेक दाबून
काय
ठेवा,
ठेवा तो.
इथे.
ब्रेक दाबा तो, हे बटन दाबा.
हा हे दोघं पकडू ना.
एक फोन नाहीये बोले, किती फोन केले बोले.
हा
काय म्हणतो?
दाबा ना बटन.
जाऊ द्या जरा.
आता
हा थोडा हळूहळू रेस द्या.
रेस कसं अशी इथे.
हा
धीरे धीरे रेस नको ताणून लवकर.
हळूहळू द्या,
रोहित धर.
धीरे.
हळूहळू.
सरक, घरी चाललो मी.
अरे व्हिडिओ काढून दे.
नाही नाही घरी,
अरे ब्लॉग मध्ये व्हिडिओ
अरे घरी चाललो मी. सरक, अरे घरी चाल.
व्हिडिओ तर घे. अरे व्हिडिओ तर घे ना.
अरे व्हिडिओ नाही घेत मी, सरक घरी चाललोय मी.
नाही येत बाबा.
अरे मी लगेच चालू मोबाईल. दोन मिनिटं आलो मी, थांब.
मला वाटलं घुसली असेल गाडी.
ब्रेक दाबा या साईडचा, या साईडचा. पाय ठेवा खाली, पाय कोण ठेवून खाली.
येत नाही.
हा मग चावी चालू कर.
तर आता नेहा चालवते आहे आणि ते पण एकटीच. एकटीच ना? एकटीच चालव ना, तुला प्रॅक्टिस आहे.
थांब थांब, चालू नको करू गाडी.
काय करा आणि मस्त पाणीपुरी जिरते आपली. चल एकटी चालव ना नेहा हळूहळू.
मार बटन दाब त्या साईडचा, ब्रेक दाब एक साईडचा. हा जाऊ दे हळूहळू, चल.
बघा गाडी येते पाठून,
हा जाऊ दे, चल जाऊ दे हळूहळू.
नाही तर घुसायची ती पण नाल्यात. चालली वाकडी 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 वाकडी.
पुढे बांबू माणूस.
बांबू माणूस
<laughs> तो कसा पळतोय बघ तिची वाटी.
बिचारे.
असं रोज पाहिलं तर वजन जिरून जाईल.
<laughs>
अ, गेली
वाकडी दिसली.
गेली गेली. ला- घुसली का मध्ये? घुसली, वाकडी घुसली होती ना.
वाकडी. येत आहे.
त्या ब्लॉक मध्ये असं टाक की रोहित गाडी शिकवताना त्याचं वजन कमी करतोय.
<laughs> काय काय काय?
रोहित गाडी शिकवताना त्याचं स्वतःचं पण वजन कमी करतोय.
तो धावतोय ना म्हणून.
अरे केवढं पुढे गेले.
नाही येत आहे रिटर्न.
तर कमी होईल, जे एकशे वीस आहे तर ऐंशी तर होईल.
बरं बरं बरं. काय रे असं बोलतो रे?
लवकरच पोरगी भेटेल माझ्या भावाला मग. हे बंद करणार, माझ्यावरती चमकव राहिली पूर्ण. हे म्हणून मी काय बोलत नाही यार.
आमची गँग ही पूर्ण बघा. तरी अर्धीच आहे अजून कुठे
नेहा कधी एक हप्ता अशी प्रॅक्टिस करीन ना.
शिकून जाईन. हा
अरे त्यांना पहिले शिकवले ती गाडी.
ए! इथेच थांबली ती.
दम लागला तो.
काय घेऊन यायला बोलतोय तू?
पाणी.
हे लोक काय म्हणता तू रोज?
अरे तू आठ दिवस यांना गाडी शिकव, तुझी बी बॉडी आहे ना उतरून जाईन भाऊ.
हा
वीस किलो कमी राहील.
वीस किलो नाही, चाळीस किलोची मी चाळीस किलोची चेन केली तू वीस होऊन जाईल ना.
हा, शाळेत होऊन जाईल. हा, तुझ्या तिथे पाणी आलं पहिले नाही तुला.
शिकव मग यांना आठ दिवस. पहिले पाणी आण, वाटलं तर जेवण पण आण.
बाबली बाबली तुझ्या घरून आण जा.
गाडी घे.
येतं ना, चाबी चालू कर.
पाय बोलते पाय निकडे.
तर आता फक्त राणीच राहिली होती ट्राय करायचं, तर राणी पण ट्राय करते आता.
घे दाब,
चप्पल वरती काढून ठेवून
राणी तुला जमली तर मला शिकव बाबा.
तिथे पाणी आण ना.
ये दाब,
बाबा कोण फोन?
सीट वरती सरकू नको तो खाली घ्यायला कोण गेला?
धीरे, हा धीरे धीरे
सायकल येते ना, हळूहळू रेस दे.
हळू हळू रेस मार.
सायकल येते तिला.
धीरे, हा धीरे धीरे रेस द्या, धीरे धीरे.
तिला सायकल येते.
फोकस पुढेच द्या.
पंकज पंकज दारा का
हा बस, सायकल येते तर गाडी.
खा ग धाव.
आताशी बरं वाटलं.
शिकलेली काही पहिले बसली गाडीवर ब्लॉग मध्ये.
हा म्हणजे घरी ना प्रमोद शिकवायचं तिला.
प्रमोद हा माझ्या मनोज मामाचा मुलगा आहे आणि हा माझ्या ए इधर देख इधर देख इधर देख किशन इकडे बघ. हा माझ्या दोन नंबरच्या मामाचा मुलगा आहे किशन.
हा? आता इथून गाडी चालवायची स्लो स्लो.
हा हा हसतो हसतो हसतो. तर गाईज तुम्हाला काय सांगू मी, ही रेडी झाली आहे खंडेरावच्या टेकडीवर जाण्यासाठी, पण आता काय सांगावं आमचं झालंय कॅन्सल, कारण तिथे पाच वाजता निघायला लागतं, आता सात वाजले.
तुला कोणी बोललं?
मग आता काय करायचं बाबू?
दी
उद्या जाऊ आपण. हा
<laughs>
अहो, ती लवकर सायकल सायकल येते
हा
अरे गाडी चालवली
सायकल.
चाबी चाबी चालू कर पहिले.
गेलती आता. माझी आली हा.
हा हो, हम्म हे दाबून ठेव. हे घे, चालू कर, हे तर चालू कर.
मी समजली काय करायचं.
हा
चावी फिरवायचे, रेड वाला दाबा, एक ब्रेक दाबून ठेवायचा.
ते कशाला दाबते तू?
हळूहळू रेस द्या, एकदम हळू रेस द्या.
हे सोडलं ना, आता हळूहळू रेस दे.
हे सोडू का पकडू?
हा सोडून दे. आलो दोन मिनिटं दे रे, थोडं थोडं हळूहळू दे, दे हळूहळू दे.
हळू गच्चे नका देऊ रेस द्या.
आहे मी पाय.
हा, बस बस.
घ्या पायावरती, सामने फोकस
धीरे धीरे, पुढे लक्ष दे, पुढे लक्ष दे, पुढे लक्ष दे.
पाय घेऊन टाकले वरती.
पाय वरती कर तू, पाय वरती कर आणि पुढे लक्ष दे.
हेच हेच यांचं हेच लय डेंजर आहे.
हातावरती नको लक्ष देऊ आता.
या कॅमेऱ्यावर लक्ष द्या.
दे दाबा.
हा डिस्को एक नंबर. हा
<laughs>
या. अरे बापरे, वाकडी तिकडी.
असं.
काय मामी, खंडेरावला जाऊन आलो आम्ही.
आपल्याला हे पोरी, सकाळी देवीला जायचंय इथे भगूरला,
कुठं? कोणत्या देवीला? अ, रेणुका देवीला. रेणुका देवीच्या मंदिराच्या बाहेरून पाणीपुरी खाऊन आलो आम्ही आता.
म्हणून आता तिकडे गेले नाही आज.
अ, मग उद्या जायचं का तिथे?
गाडीवर बसून
उद्या रेणुका देवीला जाऊया.
डायरेक्ट नारळ घातले ते आता तर तिला लगेच जाऊन धरले आज हे थांब थांब कशाने धरले.
कोणी एवढे जण इकडेच येऊन उभे राहून गेले.
अरे आम्ही सगळ्या गाड्या ट्राय करतोय, सगळ्यांनी खेळ सगळे चालवली सगळ्यांनी.
तुला कशी काय चालत झाली?
मग काय मागं बसेल असल्यावर फक्त हे धरून ठेवावं लागतं.
लगे काय
बॅलन्स पण होती ना आम्ही गाडी आपल्याकडून. पंकज काय?
मंचुरियन मला शिकवा म्हणून सांग, मागे कॅरेट आणि पुढे मी चालन.
हा
मंचुरियनने गाडी शिकव, गाडी शिकव, गाडी
मंचुरियन हा ना मग मंचुरियनला
हा मग गाडी शि- शिकवशील का ताईला?
चालवायचं शिकव. आणि
शिकवशील?
तुम्ही घरात बरे दिसताय, मंचुरियन विकायला नका येऊ, घरातच चालवा तुम्ही.
आले आले, तिकडून गाडी येते.
पहिला कसं करतो
आता गाडी येते साईडला हटून जरा.
तुला पण जमते का थोडी थोडी? चांगलं.
पाहून घ्या, गाडी आली.
ही पण माझ्या मामाची मुलगी आहे.
हा, हे नदी पुरी शिकली आता.
ही माझी मामी आहे, पण तिला आम्ही ताई म्हणतो, कारण तिने लहानपणी आम्हाला खूप सांभाळलंय म्हणून.
इथं तर चालव, रोडावर नंतर जाऊ.
हम्म, हे मामीला तर तुम्ही ओळखता सगळे.
तिकडे तिकडे घ्या.
सोनू होती गाडी सर्व्हिसिंग गाडी आणली का?
अगं तिकडे घ्या. हिचं बघ कसं जीवाचं हे होतंय, कासा बी होतो तिचा जीव.
व्हिडिओ मध्येच ओळखता सगळे हा का?
नाही, सोनू आला म्हणतो इथू घेऊन जाय.
हा
हा, व्हिडिओ मध्ये लय लोक तुमच्या सोबत म्हणजे ओळखायला लागले मला.
काय मामी? हा मामी आहे म्हणून असं फेमस.
करता लगेच.
ये मेरे मासी की लडकी है.
हळूहळू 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 दे,
हळू रेस मार बाबा.
हळूहळू जाऊ जाऊ.
ये बाई, राणी एकटी चालवती मम्मी. ये पोरगी शिकली, प्रगती झाली. हे टर्न पण स्वतःनी मारला. ही बाई, बाई तुम्ही कोणी शिकलं नाही, पोरगी शिकून गेली.
पोरगी शिकली, प्रगती झाली.
सांग बाई,
बघ ना.
गाडी आता कशी बसली एकदम मस्त.
तो जाते ना कधी तर मला मागे मागे पडत होते.
ती गावाला शिकायची तो बरी पोरांची सायकल बी चालाय.
एकच टाइम पडला, पण ती हालत कशी झाली, अशी झाली.
कोण कोण?
पाच किलो जागावरती कमी झाला त्याच्यावर.
नेहाच्या मागे पळत सुटला होता रोहित.
आली आली. शॉक आला.
उसके माँ के चेहरे के ऊपर का आनंद देखो. बीमार औरत ठीक हो गई. ए टर्न पण घेते स्वतःच.
हे बस करा आता, चल.
ए अभी बस हो गया, बस हो गया. मामा का पेट्रोल मत खत्म करो. बाबा रानू, तुला येते गाडी तर?
बस गया नाही, बस चालव ना आता, एक चक्कर मार.
कैसा था तुम्हारा एक्सपीरियंस?
बाबी बस का.
आती है तुमको? सीखे हो क्या?
हा, झाड ठीक आहे.
जाडा भैया. ए पाण्याची बाटली आणून ठेवा रे, रोहित मामा धावतोय. रोहित कुठे आहे रोहित? ए तूने एकटीने चालवत आणली.
अशी थांबवती ती गाडी.
थकला, दमला ग बाई तो.
दिसतंय का व्हिडिओ? दिसतच नाही मामा.
अंधार झाला ना खूप. तो तिथे बघ, हे बघ, दिसतोय चालताना.
अंदर पडला.
हा बघ, <laughs> हे बघ, हे बघ.
मला तो
पाणी, पाणी द्या पहिले त्याला, पाणी द्या. ही बाई.
बसे लवकर चाल.
लपाटी लतावा तिथे गाडी.
ती परी पाठी मागून शिकून गेली, एकच चक्कर मारला मला तिची.
अं, ही पोरगी.
रानू रानू
हे मामीला तर येते.
मुद्दाम बोलते ती मला येत नाही म्हणून.
येते ना मामीला? क्या दिख रहा है क्या कुछ? रजवाईच असणार ना.
आहे आहे हा, येतेच येतेच.
स्लो करा जरा, स्लो करा. चला घरी आता. जरा नुसतं फुसफुस करतोय. ए, गाडीवाला इथे बघ, गाडीवाला गावा गुम झालाय.
उद्या गाडी चेंज.
अरे ब्रेक ला ब्रेक बनवणार आहे.
आम्ही सगळे बाहेर आणि सगळ्या म्हाताऱ्या घरात. हाय, थोडी थोडीशी. काय मामी, मामीचा मूड जाम खराब झालेला आहे. आम्ही खंडेरावला कॅन्सल केलं. मामी साडी बिडी घालून मस्त रेडी होत्या, पण मामी कॅन्सल झालं. उद्या जाऊ आपण, चालेल ना? सगळे आले इथे. तर यांच्याशी आता मी बोलली, त्या माझ्या चार नंबरच्या मामी आहेत. मला चार मामा आणि माझी एक मम्मी असे पाच बहीण भावंड आहेत हे. आणि या माझ्या दुसऱ्या नंबरच्या मामी आहेत. तर रील काढायसाठी आम्ही इथे सगळे जमलेलो होतो.
No, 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 no.
Rice बनवलाय आणि आता आम्ही सगळे जेवण करायला बसतोय.